श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तगुरु म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्रोते हो, याआधी आपण अध्याय नववा श्रवण करून घेतला. आता आपण अध्याय दहावा समजून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला, हे मुने, आता मला दत्तात्रयांचे पुढील अवतार समजावून घेण्याची इच्छा निर्माण झाली आहे. सिद्धयोगी सिद्धयोगी पुढे म्हणाले, कश्यप गोत्राचा एक वल्लभेश नावाचा सुशील व सदाचारणी एक ब्राह्मण होता. तो व्यापार करून आपले अर्थार्जन करीत असे. दरवर्षी तो कुरुपूरला यात्रेनिमित्त श्रीपाद स्वामींच्या दर्शनासाठी नित्य नियमाने जात असे. त्याने एकदा श्रीपाद चरणी नमस केले की मला व्यापारामध्ये बरकत येऊन अधिक धनलाभ झाला तर मी यात्रेनिमित्त कुरवपुरास येईन आणि सहस्त्र ब्राह्मणांना इच्छा भोजन घालीन. अशा प्रकारे श्रीपाद चरणी संकल्प करून त्यांना नतमस्तक होऊन परत आपल्या गावी निघून आला. व्यापारासाठी ज्या ज्या ठिकाणी तो गेला तिथे त्याने सचोटीने व्यापार करून खूप धन संपत्ती मिळवली. यात्रेला निघण्याआधी त्याला आपण केलेल्या संकल्पाची आठवण झाली. त्याप्रमाणे भरपूर धन घेऊन व मदतीला काही नोकर घेऊन तो निघाला. त्या नोकरांनी त्याचा विश्वास संपादन केला होता. आपापसात संगनमत करून वाटेत एका जंगलामध्ये मुक्कामाला थांबले असताना त्या नोकरांनी त्या ब्राह्मणाला मारून त्याच्या जवळची सर्व धनसंपत्ती घेऊन ते नोकर पळून जाऊ लागले. इतक्यात कुरवपूर निवासी श्रीपाद स्वामी एका जटाधारी साधूच्या वेशात हातात त्रिशूळ व खडक घेऊन प्रगट झाले व त्यांनी त्या चोरांना मारण्यास सुरुवात केली. त्या चोरांना म्हणजे त्यांच्या सेवकांना मारण्यास सुरुवात केली. त्यातील एका प्रामाणिक नोकरास ब्राह्मणाचा वध झाल्याचे पाहून खूप वाईट वाटले होते. तो काळा तो काकुळतीला येऊन त्या साधू पुरुषांच्या पाया पडून त्याची विनवणी करू लागला. जरी मी ह्या नोकराबरोबर असलो तरी या ब्राह्मणाला मारण्याच्या कटात मी सामील नव्हतो, तरी कृपा करून मला मारू नये अशी आपणास विनंती करतो. स्वामींनी त्या नोकराला जीवदान दिले व त्या ब्राह्मणाच्या अंगावर विभूती प्रोक्षण करून त्याला पुन्हा जिवंत केले.
तसेच तो ब्राह्मण शुद्धीवर येईपर्यंत त्याचे व त्याच्या संपत्तीचे रक्षण करण्यास त्या नोकरास सांगून ते अदृश्य झाले. हा सर्व प्रकार, हा सर्व प्रसंग पाहून तो नोकर विस्मयचकित झाला व ब्राह्मण शुद्धीवर येईपर्यंत तिथे बसून राहिला. थोड्या वेळाने सूर्योदय झाला तेव्हा त्याने ब्राह्मणाला हलवून त्याच्या तोंडावर पाणी शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. ब्राह्मणाला ते नोकर मेलेले पाहून अचंबा वाटला. त्याच्याजवळ बसलेल्या नोकराने घडलेला सर्व प्रकार त्याला सांगितला. सर्व धन संपत्ती त्याने ब्राह्मणाच्या स्वाधीन केली. सर्व धन संपत्ती त्याने ब्राह्मणाच्या म्हणजेच आपल्या मालकाच्या स्वाधीन केली. ब्राह्मण त्या नोकराबरोबर कुरुपुरास आला. तेथे श्रीपाद स्वामींच्या पादुकांचे यथासांग पूजन केले. केवळ श्रीपाद स्वामींच्या आशीर्वादामुळेच आपण या संकटातून वाचलो व आपला पुनर्जन्म झाला याची खात्री पटली. नोकराच्या मदतीने त्याने ब्राह्मणांना इच्छाभोजन घालून आपला संकल्प पूर्ण केला. त्या नोकरास थोडे धन बक्षीस देऊन त्याच्याबरोबर तो आपल्या गावी परत आला. श्री गुरुदेव दत्त शरणम मम. श्री स्वामी समर्थ शरणम मम. श्रोते हो, आपण आता दहावा अध्याय श्रवण केला. अशाच प्रकारे जर आपल्याला अकरावा अध्याय श्रवण करायचा असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करावे अशी आपणास नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ शरणम मम.